आज बघा आपण उपवास स्पेशल किंवा असं मधल्या वेळी खाण्यासाठी मस्त असे बटाट्याचे वेफर्स बघणार आहोत. वेफर्स बघा मस्त असे कुरकुरीत आणि एकदम हे बघा क्रिस्पी झालेले आहे. बटाट्याचे वेफर आपण नेहमी बाहेरूनच विकत आणतो किंवा नाहीतर उन्हाळ्यामध्ये उपवासाचे बटाट्याचे वेफर्स करतो. तर हे बघा किती मस्त झालेले आहेत घरच्या घरी, उकळायची गरज नाही आहे बटाट्यांना. मस्तपैकी फक्त ट्रिक आहे ती वापरून मस्त असे आपण घरच्या घरी वेफर्स तयार करू शकतो. तर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता उपवास चालू आहेत महाशिवरात्रीचे, तर तुम्ही या महाशिवरात्रीला रेसिपी ट्राय करा घरच्या घरी. कधी कधी काही करायचा कंटाळा येतो उपवासाचा, तर हे पटकन आहे, थोडासा छोट्याशा भुकेसाठी आपण घरच्या घरी वेफर्स तयार करू शकतो. मस्त आहे एकदम आणि एकदम मस्तच झालेले आहेत. हे बघा किती मस्तच झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला आपण रेसिपी कंटिन्यू करूया. तीन बटाटे घेतलेत बघा, त्याला पहिला आपण सोलून घ्यायचे. बघा पूर्ण त्याची साल काढून घ्यायची आणि हे लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे. ह्या बटाट्यांना स्टार्च जास्त असतो म्हणून त्यांना पाण्यामध्ये ठेवावे लागतात. असेच दुसरे बटाटे भेटतात लालसर सालीचे, त्याला स्टार्च खूप कमी असतो. ते बटाटे असे पण बिना पाण्याचे पण असेच पूर्ण असे सफेद राहतात, हे बटाटे राहू नाही शकत. तर असं बघ आपण हे सोलून घेऊया. बटाटे सोलून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर हे बघा माझ्याकडे बटाटा चिप्स किसणी आहे, तर त्याच्यामधून आपण किसून घेऊया. आणि हे काप हाताने करायचे नाही, ह्याच्यानेच करायचे, कारण हे जेवढे पातळ असतील तेवढे वेफर खूप छान होतात. हे बघा किती मस्त असे आपण डायरेक्ट पाण्यामध्ये सोय करूया.
किती मस्त एकदम पातळ असे वेफर्स तयार झाले आहेत बघा. हे जेवढे पातळ असणार तेवढे चांगले कडक होतात आणि जेवढे जाड असतात तर तेवढे ते आपण तळल्यानंतर नंतरला ते नरम पडण्याची शक्यता असते. म्हणून हे जेवढे पातळ करता येईल तेवढे पातळ करायचे. हे बघा, तर आता हे मी दुसरे पण बटाटे किसून घेऊया आपण. बटाटे सर्व बघा चांगले असे पातळ असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला पाच ते सहा वेळा चांगल्या खळखळून अशा पाण्यातून धुवून काढायचे आहेत एकदम स्वच्छ. जे पांढऱ्या शुभ्र एकदम आपले छान असे वेफर्स तयार होतात. हे बघा, आता ह्याला चांगले आपण आता धुवून घेऊया पाच ते सहा वेळा पाण्यामधून चांगले. वेफर्स सगळे बघा पाण्यातून धुवून चांगले काढलेले आहेत. किती मस्त असे पांढरे शुभ्र दिसतात आहे. तर आता आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि हे सर्व वेफर्स चांगले असे सुती कपड्यावर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. त्याचं पाणी चांगलं काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळल्यावर असे छान असे क्रिस्पी आणि खुसखुशीत होतील, एकदम कुरकुरीत होतील वेफर्स आपले. काढून घ्यायचं आहे, पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे. हे बघा, सुती कपड्याने चांगलं त्याचं पाणीचं पूर्ण असं शोषून घ्यायचं आहे आणि ते चांगले त्याला थोडे ड्राय करून घ्यायचे आहे. आणि आता मी एका साईडला लगेचच तेल तापत ठेवते. हे वेफर्स एकदम मस्त आहेत, बाहेरून आणण्याची गरज नाही. आपण मस्त घरच्या घरीच असे छान असे वेफर भरपूर बनवू शकतो. आता बघा, मी तीनच बटाटे घेतलेले आहेत. तीन बटाट्याचे किती भरपूर असे झालेले आहेत. चला मग आता हे असंच ठेवूया पाच दहा मिनिटासाठी आणि एका साईडला तेल तापत ठेवते. वेफर्स बघा पूर्ण असे ड्राय करून घेतलेले आहेत. हे बघा किती मस्त असे एकदम पांढरे शुभ्र वेफर्स झालेले आहेत. तर इथे बघा मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घेतो आहे आणि मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. हे आपल्याला बटाट्याला मीठ लागण्यासाठी आपण तसं करत आहे, नाहीतर तुम्ही हे असं न पाण्याचं न करता जेव्हा आपण वेफर तळून काढतो तेव्हा गरम असताना तुम्ही वरून भुरभुरू शकता मीठ. पण तेव्हा काय होतं, कधी एका वेफर्सला चिप्सला जास्त लागलं जातं, दुसऱ्या चिप्सला लागत नाही. म्हणून हे तसं न करता हे असं केल्याने ना मीठ सर्व याला चांगल्या वेफर्सला लागतं आणि एकसारखे होतात वेफर्स. हे बघा मस्त आता मीठ पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. तर आता मी तेल पण तापत ठेवलेलं आहे, तर लगेचच आपण चिप्स करायला घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे. बघा मी एक छोटासा वे बटाट्याचा तुकडा टाकून बघितला त्याच्यामध्ये, हे बघा. तर आता आपण असे थोडे थोडे करून सोडूया याच्यामध्ये. आणि हे बटाट्याचं पाणी आहे ते अर्धा चमचाच ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. वेफर्स किती मस्त दिसतात आज बघा, एकदम असे पांढरे शुभ्र. आणि हे लगेचच पलटी नाही करायचे आहे, मीठ टाकल्यानंतर फक्त थोडंसं हलवून घ्यायचं आहे, पण पलटी करायचं नाहीये. हे बघा ते पूर्णपणे बबल्स कमी होतात ना बुडबुडे तेलाचे, तेव्हा मग आपण हे पलटी करून घ्यायचं. साधी सोपी पद्धत आहे. आपण वेफर्स कधी आपल्याकडे काही करायचा उपवासाला कंटाळा आला असेल तर दोन बटाट्यांचं तीन बटाट्यांचं तुम्ही असे आपण घरच्या घरी वेफर्स मस्त तयार करू शकतो. तर आता हे मी फ्राय करून आपण घेऊया. वेफर्स बघा मस्त असे क्रिस्पी होण्याच्या सुरुवातीमध्ये आहे. हे बघा मस्त असे असे वेफर्स तळून आपण खूप प्रकारचे करू शकतो. शेजवान वेफर्स बनवू शकतो, चीज वेफर्स बनवू शकतो घरच्या घरी.
जे आपण वेफर्स बाहेरून आणतो ना त्याच्यापेक्षा घरी एवढे सुंदर होतात वेफर्स. फक्त ते जास्त जाड नाही करायचे, पातळ, जेवढे पातळ करता येईल तेवढे पातळ ठेवायचे, करायचे वेफर्स चिप्स. वेफर्स बघा मस्त तयार झालेले आहेत. पूर्ण तेल शांत झालेलं आहे, बबल्स बुडबुडे बघा सगळं कमी झालेले आहे. हे बघा, आणि वेफर्सला किती क्रंचीपणा आला आहे तो बघा. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती सुंदर झालेत बघा बटाटा वेफर्स. हे बघा आवाज कसला भारी येतोय आणि किती क्रिस्पी झालेले आहेत. मी काढून घेते. चला आता असेच आपण दुसरे पण तळून तळूया. हे जास्त एकत्र नाही तळायचे, थोडे थोडेच तळायचे. बटाटा बघा आपण पाण्यातून काढलेला अजून तसा आणि तसाच आहे, पांढरा शुभ्र, जरा पण काळा कुठेही पडला नाहीये. अर्धा चमचा मिठाचं पाणी सोडूया. वेफर्स बघा सगळे तळून झालेले आहेत. तीन बटाट्यामध्ये किती एवढे मस्त वेफर्स तयार झालेले आहेत बघा, कसले भारी झाले आहेत हे बघा. आणि मी किती एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत हे बघा. फक्त एका अंगठ्याने असं ते हे बघा मस्तच झालेले आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी करून बघा, उपवासाला मस्त रेसिपी आहे, झटपट एकदम दहा मिनिटामध्ये आपण घरच्या घरी बटाटा वेफर्स तयार करू शकतो. आणि मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे ज्याच्यामध्ये, तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा. Thank you.